हायव्होल्टेज ड्रामा संपला, उदय सामंत यांनी दिली मोठी बातमी. फडणवीस यांची भेट घेतल्यानंतर थेट राज्यपालांकडे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक निकाल म्हणजे महाविकास आघाडीला धक्का तर महायुतीला सुखद धक्का होता. त्यानंतर त्या निकालानंतर गेल्या दहा बारा दिवसांपासून राज्यात राजकीय अनिश्चितता होती. राज्याचे मुख्यमंत्री कोण होणार हे तब्बल बारा दिवसांनी जाहीर झाले. devendrafadnavis यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली, परंतु त्यानंतर eknathshinde नाराज असल्याच्या बातम्या सुरू झाल्या. दिल्लीवरून अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीपासून शपथविधी सोहळ्याच्या दिवसांपर्यंत eknathshinde नाराज असल्याच्या बातम्या येत होत्या. त्यामुळे पाच डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत eknathshinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार नसल्याचं म्हटलं जात होतं. परंतु शिवसेना आमदारांनी केलेल्या मनधरणीनंतर eknathshinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेण्यास तयार झाले. शिवसेना नेते उदय सामंत यांनी दुपारी गुरुवारी तीन वाजता eknathshinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचं सांगितलं आहे. आपण पत्र घेऊन राजभवनात जात असल्याचं त्यांनी म्हटलंय आणि शिवसेना नेते उदय सामंत यांनी eknathshinde यांची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी शिवसेना आमदारांच्या भावना त्यांना सांगितल्या. तसेच eknathshinde उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेणार नसतील तर शिवसेनेचा कोणताही मंत्री शपथ घेणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. अखेर eknathshinde उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेण्यास तयार झाले. त्यानंतर उदय सामंत भाजप नेते devendrafadnavis यांच्या सागर बंगल्यावर पोहोचले. त्यांनी फडणवीस यांच्याशी चर्चा केली. eknathshinde यांचा निरोप devendrafadnavis यांना उदय सामंत यांनी दिला. त्यानंतर eknathshinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचे पत्र तयार झाले आणि हे पत्र घेऊन उदय सामंत राजभवनाकडे निघाले आहेत. माध्यमांशी बोलताना उदय सामंत म्हणाले, eknathshinde उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार आहेत. या संदर्भातील पत्र देण्यासाठी मी राज्यपालांकडे जात आहे.
आमदार, शिवसैनिक, महायुतीचे सगळे आमचे आमदार आणि माननीय देवेंद्रजींनी स्वतः देखील eknathshinde साहेबांना विनंती केलेली होती आणि या सगळ्यांच्या विनंतीला, इच्छेला मान देऊन माननीय eknathshinde साहेबांनी हे उपमुख्यमंत्रीपद घ्यायचं मान्य केलं. त्यानंतर आम्ही सगळे माननीय देवेंद्रजींना भेटण्यासाठी सागर बंगल्यावर आलेलो होतो. त्यांच्याकडनं माननीय eknathshinde साहेबांच्या उपमुख्यमंत्रीपदाच्या शिफारसीचे जे पत्र आहे ते आमच्याकडे देण्यात आलं आणि ते आता आम्ही राजभवनावर येऊन राजभवनाचे जे प्रधान सचिव आहेत प्रवीण दराडे त्यांच्याकडे सुपूर्त केलेलं आहे. आणि आमच्या सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन आम्ही जी इच्छा व्यक्त केली होती त्या इच्छेला मान देऊन माननीय eknathshinde साहेब साडेपाच वाजता राज्याच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतील हे आता निश्चित झालेलं आहे.
पण इतर मंत्री काही शपथ घेणार आहेत का?
पण का कोंडी कोंडी कशामुळे निर्माण झाली होती, काय कारण होतं जे?
तीनच लोक शपथ घेणार आहेत?
कोंडी कोंडी अजिबात नव्हती. प्रत्येकाची म्हणजे जे मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत ते देवेंद्रजी असतील, आम्ही माजी मंत्री सगळे असू, शिवसेनेचे सगळे पदाधिकारी असतील, शिवसेनेचे सगळे आमदार असतील, शिवसेनेचे खासदार असतील, यांची प्रामाणिकपणाची इच्छा होती की ज्या eknathshinde साहेबांनी या महाराष्ट्रासाठी, आमच्या सगळ्यांसाठीच फार मोठं राजकीय योगदान देऊन आम्हाला व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं होतं. त्यांचं सरकारमध्ये असणं हे अतिशय आमच्या सगळ्यांच्या दृष्टीनं आवश्यक होतं, जनतेच्या दृष्टीनं आवश्यक होतं. आणि म्हणून काल देखील आम्ही सगळ्यांनी, जेवढे आमचे शिवसेनेचे आमदार आहेत, खासदार आहेत, महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, या सगळ्यांनीच शिंदे साहेबांना विनंती केली की तुम्ही जो विचार करताय की संघटन प्रमुख म्हणून, पक्षप्रमुख म्हणून महाराष्ट्रभर फिरून संघटन करायचं आणि अन्य कोणाला तरी संधी द्यायची, हे आम्हाला कोणालाही मान्य नाही. तुम्ही तर पक्षप्रमुख आहातच, तुमच्यासोबत आम्ही सगळे आहोत, परंतु ते उपमुख्यमंत्री बनले पाहिजेत ही शिवसैनिकाच्या प्रत्येक सर्वसामान्य शिवसैनिकाची इच्छा होती आणि ती आज माननीय eknathshinde साहेबांनी पूर्ण केली. त्याबद्दल आम्ही सगळे त्यांचे मनपूर्वक आभारी आहोत.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.